हॅलो नमस्कार, माझ्या सर्व मैत्रिणीचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तुम्ही म्हणताय आज ही काय करते? आज मी करते साफसफाई. ॲक्च्युली आता श्रावण महिना येतोय आणि अगदी दोन दिवसावर आहे, त्याच्यामुळे मी घराची साफसफाई करायचं ठरवलं आहे. आज एक रूम आवरतीये, उद्या एक आवरेन, असं करून मी सगळं घर स्वच्छ करून घेईन. ही परीची बेडरूम आहे आणि तीच मी आज स्वच्छ करायला घेतली आहे आणि सोबत तुमच्यासोबत गप्पाही मारीन. आणि तुम्हाला आवडतील ना माझ्यासोबत गप्पा मारायला? <laughs> कमेंटमध्ये मला नक्की सांगा. परवा ना माझ्या मैत्रिणीचा मला फोन आला होता. आम्ही बऱ्याच वेळ दोघींनी गप्पा मारल्या. खूप दिवसातून तिने कॉल केला होता, मग त्याच्यामुळे आम्ही गप्पा वगैरे मारल्या. मग त्यामध्ये ती असं सांगत होती की तिचा मुलगा आर्मी भरतीसाठी ट्राय करतो आहे आणि त्यांनी याच्या आधी दोन ते तीन वेळा अटेम्प्ट दिलेला, पण त्याच्यामध्ये त्याला नाही जमलं, म्हणजे डिस्क्वालिफाय झाला. तर त्याचं कारण काय होतं, पहिल्यांदा ज्यावेळेस तो रनिंगला गेला त्यावेळेस तो रनिंगमध्ये तर आला, पण बाकीच्या ज्या ॲक्टिव्हिटी असतात त्याच्यामध्ये तो डिस्क्वालिफाय झाला. मग सेकंड टाईम तो रनिंगमध्ये आलाच नाही. थर्ड टाईम पण असंच झालं की तो रनिंगमध्ये आलाच नाही. असं म्हणजे दोन ते तीन वेळा असं झालं. मग आता त्याच्या डोक्यात काय की मला रनिंगला मी क्वालिफाय होऊ शकत नाही, माझी रनिंग तितक्या टायमिंगपर्यंत कंप्लीट होत नाही, त्या टाईम पिरियडमध्ये माझी रनिंग कंप्लीट होत नाही आहे, असं त्याच्या डोक्यातच की नाही मला आता हे माझ्याकडनं होणारच नाही आहे. म्हणजे हा हा सगळा जो नकारात्मक विचार आहे त्यांनी त्याच्या डोक्यात असं घर केलेलं. त्याच्यामुळं तो फक्त या नकार म्हणजे निगेटिव्ह विचारांमध्येच गुंतलेलं आहे की आता मला हे होणार नाही आणि असं माझ्याकडून होणार नाही. मग मी त्याला समजवलं की तू फक्त निगेटिव्ह गोष्टींकडे का विचार करतोय, तू याच्यापेक्षा आणखी मेहनत करून पॉझिटिव्ह गोष्टी पॉझिटिव्ह विचार करून तू स्वतःला तयार का नाही करत आहे, प्रत्येक गोष्ट आपण नकारात्मक का घेतोय. तर मला तेच सांगायचं आहे की आपल्या डोक्यात आणि आपल्या आयुष्यामध्ये अजिबात ह्या नकारात्मक गोष्टींना किंवा निगेटिव्ह गोष्टींना स्थान नाही दिलं पाहिजे. परिस्थिती कशीही असली तरी आपल्याला सकारात्मक राहता आलं पाहिजे. नकारात्मक विचारांना आपल्या डोक्यात किंवा आपल्या आयुष्यात अजिबात स्थानच द्यायला नाही पाहिजे. पण आपला मेंदू असाच आहे की अशाच पद्धतीने बनलेला आहे की आपल्याला फक्त नकारात्मक गोष्टी आहेत ना त्याच्याकडेच त्याचा कल असतो, म्हणजे निगेटिव्ह गोष्टींकडे त्याचा कल जास्त असतो. सतत positive राहणारी लोकं खूप कमी दिसतात आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये, पण बहुधा जास्तीत जास्त सर्वसाधारणपणे आपल्याला अशाच लोकांची संख्या जास्त प्रमाणात बघायला मिळते की ज्यांना कुठलीही एखादी गोष्ट घडली की नकारात्मक बाजूच जास्त उठून दिसते, म्हणजे पहिले निगेटिव्ह श लक्ष त्यांचं विचार त्यांच्या डोक्यामध्ये येतात.
आपलंही काहीसं असंच होत असतं.
तर ह्या निगेटिव्ह तर या निगेटिव्ह विचारांना पॉझिटिव्ह विचारांकडे कसं घेऊन जायचं, कारण निगेटिव्ह ते निगेटिव्हच असणार ना. मग असं असंच तुम्ही म्हणाल तर मी तुम्हाला एक उदाहरण देऊन समजवण्याचा प्रयत्न करते की ना एक स्त्री असते, एक स्त्री होती आणि ती तिचा व्यवसाय होता कशाचा तरी आणि ती घरून व्यवसाय करत होती. त्यासाठी ती तिनं तिचे प्रयत्न चालू होते, म्हणजे बँकेकडून तिने कर्ज घेतलेलं होतं, लोन वगैरे घेतलेलं होतं. तिचा व्यवसायसुद्धा बऱ्यापैकी होता आणि तिच्या म्हणजे आता काम करणारी त्या ज्या व्यवसायाशी निगडीत जे काम करणारे वर्कर्स होते त्यांची पगार, परत बँकेचे हप्ते आणि बँकेचं लोन वगैरे, आणखी काही गोष्टी असतील पर्सनल तिच्या की बाबा त्याच्याशी तिला पैशांची गरज लागत होती, वेळ वेळ तिला कमी पडत होता. आणि कसं असतं ना की प्रत्येकाचं काही ना काही ते स्वप्न असतं. तिचा जरी व्यवसाय एक व्यवस्थित जरी चालू असला, बऱ्यापैकी चालू असला, तरी पण प्रत्येकाची काही स्वप्न होती, तशी तिचीच काही काही स्वप्न होती. आणि आपल्या प्रत्येकाचे स्वप्न मिळवण्यासाठी किंवा काही गोल सिद्ध करण्यासाठी, साध्य करण्यासाठी आपण काय करतो, ज्या अडचणी आपल्यासमोर येतात त्या अडचणीचं सतत आपल्याला टेन्शन येत असतं. मग तसंच ती पण टेन्शनमध्ये असायची, सतत टेन्शनमध्ये असायची की बाबा तिला व्यवसायाला लागणारे प पैसे लागणार होते, घराचं तिला भाडं द्यायचं होतं, टॅक्स आणि अजून लोन तर होतंच, आणि त्यात भर म्हणजे काय की पाहुणे सतत बाबा तिच्या घरी पाहुणे पण यायचे आणि आता तिच्या घरी पाहुणे पण येणार होते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचं जे डोक्यामध्ये एक चक्रीवादळ म्हणा ते तिच्या डोक्यात होतं. आणि त्याच्यासाठी तिला म्हणजे पाहुणे येणार आहेत म्हटल्यानंतर तिला वेळ काढावा लागणार, स्वयंपाक करावा लागणार, घरातलं काम आहे, मग ह्या सगळ्या गोष्टी तिला थांबून तिथं कराव्याच लागणार होत्या. आणि ती थोडीशी स्ट्रेसमध्ये आणि होती. आणि एकतर ही असं आहे की ती खुश न राहता ह्या गोष्टीचा एक तर बाऊ केलेला असायचं की मला हे पण करायचं आहे, ते पण करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला मॅनेज करायच्या आहेत, कसं होणार आहे. मग त्यामुळं ती काय झाली होती की चिडचिड चिडचिड सतत तिची चिडचिड चाललेली असायची. आणि चिड म्हणजे अशी शांत आणि समाधान असं तिला नव्हतंच. आणि एक दिवस काय झालं ना की एक तिला तिच्या मैत्रिणीनं भेटायला बोलवलं होतं. ती तिच्या घरी गेली भेटायला आणि तिच्या मैत्रिणीचा एक लहान मुलगा होता. ती जोपर्यंत चहा पाणी वगैरे करत होती तोपर्यंत ती तिच्या मुला मुलाला बघते की एक मुलगा, तिचा लहान मुलगा बसलेला आहे शांतपणे आणि तो काहीतरी एका वहीमध्ये लिहित बसला होता. मग हिला वाटलं की आता लहान मुलं म्हटलं इतका शांत बसला आहे तो, काय करतोय, चला बघूया. म्हणून तिने काय केलं, तिच्याजवळ गेली आणि तिला वाट ती हिला वाटलं की तो अभ्यास करतोय, म्हणून तिने त्याला आपलं सहज विचारलं की तू काय करतोयस. तो मुलगा म्हणाला की ना आमच्या मॅडमने आम्हाला निबंध लिहून आणायला सांगितलं आहे. मग हिने प्रश्न केला की कुठला निबंध विचारला आहे, कुठला निबंध लिहून आणायला सांगितलं आहे बाबा तुम्हाला. म्हणून हिने विचार गोष्ट पुढे मी कंटिन्यू करते, पण त्याआधी मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. तर हे बघा, हे पुस्तक आहे पाककलेचं, म्हणजे हे रेसिपीजचं पुस्तक आहे, खूप जुनं पुस्तक आहे आणि हे माझ्या आईचं पुस्तक आहे. माझ्या आईचं शिक्षण झालेलं नाही आहे, माझे पप्पा फौजमध्ये होते आणि त्यावेळेस माझ्या आईचं प्रौढ शिक्षण झालेलं आणि त्या प्रौढ शिक्षण झाल्या म्हणून हे पुस्तक त्यावेळेस आईला हे गिफ्टमध्ये भेटलेलं होतं आणि ते पुस्तक मी आत्तापर्यंत जपून ठेवलं आहे. हे माझ्याकडेच असतं. खूप दिवस ते होतं आईकडं, पण नंतर त्याची पानं वगैरे अशी बरीच फाटल्या गेली मध्ये, म्हणून ते सांभाळून मी माझ्याकडे ठेवले. याच्यातल्या बऱ्याच रेसिपी मी बनवून बघितल्या, जुन्या रेसिपीज होत्या, छान होत्या बघा. आणि हे एकोणीसशे बघा सव्वीस जून एकोणीसशे एकोणनव्वद ही तारीख पण याच्यामध्ये आहे आणि ती मी सांभाळून ठेवले. मला आवडतात अशा जुन्या वस्तू सांभाळून स्वतःकडे ठेवायला. तर माझी गोष्ट मी पुढे चौकशी केली त्या मुलाकडं, त्यावेळेस त्याने सांगितले की आमच्या मॅडमने आम्हाला असं सांगितले की अशा काही गोष्टी लिहा ज्या तुमच्या आयुष्यामध्ये घडल्यात आणि सुरुवातीला त्या वाईट म्हणजे निगेटिव्ह तुम्हाला वाटल्या, पण नंतर त्यातून सुद्धा काहीतरी चांगलं तुम्हाला मिळालेलं आहे, अशा काहीतरी गोष्टी तुम्ही लिहून आणायच्या आहेत. मग तिने काय केलं, त्या कुतूहल म्हणून त्या मुलाकडून ती वही घेतली आणि तिने वाचायला लागली. तर वाचायला सुरुवात केली तर पहिलं वाक्य त्यामध्ये असं लिहिलं होतं बघा की पहिलं वाक्य त्याने असं लिहिलं होतं की माझी शाळेची यावर्षीची ही लास्ट एक्झाम आहे आणि पण मी खुश आहे कारण एक्झामनंतर मला सुट्टी मिळणार आहे.
दुसरी गोष्ट त्यांनी अशी लिहिली होती की ग्राउंडवर खेळताना माझे पाय खूप दुखू लागले आणि ही वाईट गोष्ट आहे, पण यातूनच माझे मसल्ससुद्धा खूप स्ट्रॉंग झाले, ही चांगली गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट त्यांनी अशी लिहिली होती की सकाळी जेव्हा अलार्म वाजतो तेव्हा मी खूप छान झोपेत असतो आणि या अलार्ममुळे माझी झोप मोड होते, ते मला अजिबात आवडत नाही आणि अलार्म वाजल्यामुळे त्याच्या आवाजाने मला उठावंच लागतं आणि हे रोज रोजचं ना मला अजिबात आवडत नाही. पण पण तरीसुद्धा मला पुन्हा आज नवीन दिवस बघायला मिळणार आणि नवीन मित्रांसोबत मला खेळायला मिळणार, नवीन छान एन्जॉय करता येणार, त्याबद्दल मला खूप छान वाटलं. बघा, तुमच्याशी गप्पा मारता मारता माझं बरंच काम झालेलं आहे, कपाट लावून झालेलं आहे, टेबल लावून झालेला आहे, स्वच्छ आवरून झालेलं आहे. तर मला असं सांगायचं होतं की आपण ज्या काही गोष्टी असतात पहिल्यांदा त्याला निगेटिव्हली घेतो, पहिल्यांदा म्हणतो की नाही हे होणारच नाही किंवा हे असंच आहे किंवा तसंच आहे, आपण त्या गोष्टी करायचा प्रयत्नच करत नाही. त्याचा एक बाऊ किंवा त्याची एक आपण त्याला गृहीत धरतो की हे असंच आहे, पण आपण त्या गोष्टी करून का बघत नाही की नाही त्याची दुसरी बाजू पण असू शकते ना. प्रत्येक बाजूला प्रत्येक गोष्ट दोन बाजू असतात, आपण एकच गो एकच बाजू का बघतो नेहमी, दुसरी बाजू पण आपण बघायला काय हरकत आहे ना, बघितली पाहिजे. तर आपण तसं करत नाही आणि एका गोष्टीबद्दल आपलं जे मत झालं तर आपण ती मत आपण बदलत नाही, ते मत आपलं कायम तसंच राहतं आणि त्याच्या अनुसार आपण नेहमी चालत असतो. आणि ते मत बदलण्याचा किंवा व्यक्ती आपण आपण स्वतःच, दुसऱ्याचं नाही सांगू शकत, पण आपण स्वतःबद्दल आप स्वतःलाच स्वतःचं हेल्प केली पाहिजे, स्वतःला स्वतःची मदत केली पाहिजे. मित्र नातेवाईक असतात पण ते कधी असतात, आपले ते चोवीस तास आपल्यासोबत राहणार नाहीत. म्हणून परिस्थिती कशी जरी असली ना तर स्वतः आपण खंबीर राहायला पाहिजे, स्वतः आपण पॉझिटिव्ह थिंकिंग केली पाहिजे, सकारात्मक विचारसरणी आपली असली पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुढं चालता येईल आणि पुढं दिशा मिळेल. जो माणूस म्हणतो की माझ्याकडनं हे होणारच नाही, माझं हे जमणारच नाही, त्याला खरंच त्या गोष्टी जमणार नसतात. कारण कुठलंही बघा मंत्र, आपण जेव्हा मंत्र जप हे सगळ्या गोष्टी का म्हणतात, कारण सतत एक गोष्ट जेव्हा आपण बोलत राहतो ना ती मंत्रासारखं काम करत असते. म्हणजे आपण जर म्हटलं नाही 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 होणार नाही होणार नाही, ती गोष्ट होणारच नाही. आणि मी असं नाही म्हणत की होणार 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 म्हटल्यानंतर ते होणार, तसं नाही, पण स्वतः तुमच्या मनामध्ये ती एक सकारात्मक विचारसरणी पाहिजे की नाही ह्या गोष्टी माझ्याकडनं होतील, आज ना उद्या ह्या नक्की होतील, आम्ही प्रयत्न करतोय, असं म्हणायला काय हरकत आहे. पण शक्यतो आपण ह्या अशा गोष्टी बोलतच नाही आणि नाही असं हे प्रमाणपत्र देऊन सगळ्यांना मोकळे होतो. तर बघा, तुमच्याशी गप्पा मारायला खूप छान वाटतं आणि गप्पा मारत मारत माझं काम पण चालू आहे. आणि हे बघा माझं घर आवरून झाले, कपाट आवरून झाले, सगळं आवरून झाले, टेबल वगैरे छान आवरून झाले. आपण आपल्या स्वतःला एक सवय लावली की नाही की आपल्याला कामाचा त्रास होत नाही. म्हणजे जी गोष्ट आपण जिथून घेतली ती गोष्ट आपण तिथंच वापस ठेवली पाहिजे, परत ती गोष्ट तिथंच ठेवली गेली पाहिजे, ज्यामुळे पसारा जास्त होणार नाही आणि आपल्याला परत त्या गोष्टी करून कंटाळा येणार नाही, थकल्यासारखं होणार नाही. कारण आपल्याला सुद्धा जीव आहे ना, प्रत्येकाला ही सवय लावली पाहिजे की जिथून जी गोष्ट उचलली ना ती परत तिथंच गेली पाहिजे, इकडे तिकडे नाही गेली पाहिजे. त्याच्यामुळे मग आपला कामाचा ताण थोडासा कमी होतो आणि सगळ्यांना आपल्या आपल्याला मदत करता येईल. आपण पण थोडंसं शिकवलं पाहिजे की नाही मला थोडीशी मदत मुलांनी केली पाहिजे, सर्वांनी मिळून हे काम केलं पाहिजे. काय फरक फरक पडतो, घर सर्वांचंही म्हटल्यानंतर सर्वांनी थोडीशी मदत करायला काही हरकत नाही आहे. आणि इथं बघा मी फ्रेश होतीये, आता काम करून <laughs> थोडासा कंटाळा आलाय आणि दुपारचा स्वयंपाक करायचा आहे. बारा वाजून गेलेत आणि स्वयंपाकाचा टाइम असल्यामुळे आता मी थोडंसं आवरून घेते आणि आता स्वयंपाकाला लागते. आधी बसले, थोडंसं पाणी घेतलं आणि मग परत <laughs> कामाला तयार. स्वयंपाक करायचा आहे आणि मग थोडीशी एनर्जी पाहिजेच आपल्याला. थोडंसं आपण स्वतःचाही विचार केला पाहिजे घराबरोबर. आपल्याला कोणी म्हणणार नाही की तू स्वतःचा विचार करत जा, <laughs> थोडंसं केलाही पाहिजे. तर मी इथं बनवते भोपळ्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी बनवते आणि चपाती. डाळ भाताचं कुकर ऑलरेडी झालेला आहे माझा आणि इथं भोपळा चिरून घेतेय. इथं मी बाहेर अंगणातला कढीपत्ता घ्यायला आली आहे आणि पावसामुळे काय झालंय, जी झाडं आहेत ना खूप खराब झाली आणि खूप पाऊस झालेला आहे, अजूनही खूप पाऊस होतोय आणि झाडं बरीच झाडं माझी अशी खूप खराब झालेली आहे. हा प्राजक्ताचा वेल आहे बघा, सॉरी अपराजिताचा हा वेल आहे आणि हे आहे स्पायडर लिली आणि ही छोटीशी रेन लिली पांढऱ्या कलरची. फुलं बघितली तेवढं छान वाटतं, पण खूप माझी फुलं रोपं अशी झाडं ना बरीच माझी खराब झाली आता पावसामुळं. आपल्याकडे नेहमी भाजी वगैरे आपण काही घेऊन येतो ना आपल्या, त्यामुळे पन्न्या अशा ज्या पॉलिथिन आहे, पॉलिथिन बॅग्स खूप राहतात. तर काय करायचं, छोटंसं कंटेनर घ्यायचं, जे आपल्याला यूज अँड थ्रोवाला कंटेनर आहे ते घ्यायचं, त्याच्यामध्ये ही अशी पन्नी व्यवस्थित घालायची आणि त्याच्यामध्ये जो काही आपला भाजीचा कचरा असेल किंवा चहाचं चा चहापत्ती वगैरे अशी जे असेल ते आपण त्याच्यामध्ये टाकून ते आपण डायरेक्टली डस्टबिनमध्ये थ्रो करू शकतो. तर इथं बनवते मी भाजी. तर पहिल्यांदा जिरी मोहरीची फोडणी घातली, त्याच्यानंतर लसूण, हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीर मी मिक्सरमधनं बारीक केलं आणि त्याची वाटण याच्यामध्ये घातलं आणि व्यवस्थित मिक्सअप करून घेतलं. आणि मी धना धना पावडर टाकली, थोडीशी लाल मिरची पाव लाल एकदम लाल मिरची पावडर हल हलकीशी टाकली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मीठ घालतीये, कुठलाही मसाला घातलेला नाहीये. ही भोपळ्याची भाजी अशीच खूप छान लागते आणि याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालत नाही, अशीच ही भाजी चवीला छान लागते. आणि आता मी चपात्या करून घेतेय. एखाद्या दिवशी आपल्याला घरातलं एक्स्ट्रा काम करायचं असलं तर आपल्याला स्वयंपाक काय बनवायचा याचा मेनू आपल्या डोक्यामध्ये असला पाहिजे की आपण काय बनवणार आहोत, त्याची पूर्वतयारी झालेली असली पाहिजे. मग नंतर त्याचा त्रास होत नाही, कारण मग असं फास्ट काम करता आलं पण पाहिजे आपल्याला आणि दोन्ही मॅनेज करता आलं पाहिजे की आपली सफाई पण खूप आवश्यक आहे आणि आपण <laughs> घरच्यांना उपाशी पण ठेवू शकत नाही, आपल्याला ते सुद्धा मॅनेज करायचं, ते सुद्धा लक्ष द्यायचं आहे.
तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला, माझ्याशी गप्पा मारायला स्पेशली तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. गप्पा मारायला आवडतील का ते सुद्धा मला सांगा. आणि चॅनलला एक लाईक तर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.